टेस्लाचे सर्वेसर्वा एलॉन मस्क भारतात येणार म्हणून गेल्या काही महिन्यांपासून चर्चा चालू आहे. भारतात त्यांना गुंतवणूक करायची आहे असं सुद्धा त्यांच्याकडून वारंवार सांगितलं जाते. पण हेच मस्क भारतात येण्याचा त्यांचा व्यावसायिक दौरा रद्द करून आता चीनला गेल्याचं दिसून येत आहे. आणि यास भरीस भर म्हणून त्यांनी चीनमध्ये जाऊन चीनचे ते मोठे फॅन असल्याचं सुद्धा विधान केलेलं आहे. याच्यामुळे टेस्लाकडून भारतात होणारी गुंतवणूक आता चीनकडे वळवली जाते की काय अशी शंका उपस्थित केली जाते. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात आणि मस्क यांनी भारताचा दौरा रद्द करून चीनला पसंती का दिली याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिका आणि चीन नंतर भारत ही जगातील तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी वाहन बाजारपेठ आहे. कार मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपला जगामध्ये क्रमांक 3 आहे आणि बाजारपेठ सुद्धा मोठी आहे. आणि आता इथं टेस्ला प्रवेश करणार आहे अशी बातमी मागेही आलेली होती आणि वारंवार ती येतच असते. आणि टेस्लाचे प्रमुख जे आहेत एलॉन मस्क हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी भारताच्या दौऱ्यावरती येणार होते आणि असं त्यांनी स्वतः ट्विट करून सांगितलेलं होतं. आता त्यांच्या या भारत दौऱ्यामध्ये टेस्ला कंपनीकडून भारतामध्ये 2 ते 3 अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीची घोषणा होणं अपेक्षित होतं. आता ही अपेक्षा असण्याची कारणं काय आहेत तेही तुम्हाला लगेच सांगतो. अमेरिका आणि चीन या देशामध्ये टेस्लाच्या वाहन विक्रीत घट झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याच्यावरती उपाय म्हणून त्यांनी 10% कर्मचारी कपात केलेली आहे. मग आता नेक्स्ट मोठी बाजारपेठ कोणती आहे? भारत. आणि भारतामध्ये अजून टेस्ला काही आलेली नाही आहे आणि म्हणूनच त्यांनी भारतावरती फोकस केल्याचं सांगितलं जात होतं. टेस्लानं मुंबई आणि दिल्लीमध्ये त्यांच्या एकूणच शोरूमसाठी जागा शोधण्याचं सुरू केलेलं आहे अशी बातमी आलेली होती. कंपनीचं बर्लिनमध्ये जे काही कार मॅन्युफॅक्चरिंग आहे तिथे राईट हँडला ड्रायव्हिंग असलेले आहेत कार्स त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग करायचं सुरू केलेलं होतं, जेणेकरून भारतामध्ये निर्यात करणं सोपं जाईल अशी सुद्धा बातमी होती. ही जी 3 कारणं आहेत याच्यामुळं अपेक्षा अशी होती की टेस्ला लवकरच भारतात येईल आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करेल. मस्क यांनी स्वतः ट्विट करून ते भारत दौरा करणार असल्याचं म्हटलं होतं आणि मोदींना भेटण्यास ते इच्छुक असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. आणि याच्यानुसारच त्यांचा 21 आणि 22 एप्रिलला भारतामध्ये दौरा होणार होता, पण त्यांनी त्यांच्या कंपनीच्या काही महत्त्वाच्या कामांमुळं हा दौरा पुढे ढकलला आणि ते अचानक चीनच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. टेस्ला कंपनीसाठी चीन ही एक महत्त्वाची बाजारपेठ आहे. फक्त त्यांना तिथे काही अडचणी येत होत्या, म्हणजे त्यांच्या इथं त्यांना सेल्फ ड्रायव्हिंग कार्स ज्या आहेत त्या इंट्रोड्यूस करायच्या होत्या. सेल्फ ड्रायव्हिंग कार जर काही इंट्रोड्यूस करायच्या असतील तर मॅपिंग प्रॉपर होणं आवश्यक होतं. रस्त्याचं, रोडचं कुठे कसे जातात त्याचं मॅपिंग होणं आवश्यक होतं आणि हा सर्व डेटा त्यांना त्यांच्या मेन सेंटरला पाठवायचा होता. त्याचा अल्गोरिदम वगैरे वगैरे एवढं सगळं त्यांना करायचं होतं. पण याच्यामध्ये चीनमधल्या सरकारकडून अडचणी येत होत्या आणि म्हणूनच त्यांनी हा दौरा केल्याचं सांगितलं जाते. आता या दौऱ्यामध्ये मस्क काय म्हणतायत की ते चीनचे फार मोठे फॅन आहेत. I am a big fan of China असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे म्हणण्यामागचं कारण काय, एकतर हे सगळे जे त्यांच्यासमोरच्या अडचणी आहेत या कुठेतरी जाऊन दूर व्हायला हव्यात आणि अमेरिका पाठोपाठ टेस्लासाठी चीन ही क्रमांक 2ची सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे.
मस्क यांनी गेली अनेक वर्ष भारतामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये इम्पोर्ट ड्युटी लावली जाते कार्सवरती, त्याला विरोध केलेला होता आणि याच्यामध्ये लवकरात लवकर बदल व्हायला पाहिजे अशी त्यांनी आग्रही भूमिकासुद्धा घेतलेली होती. मग केंद्र सरकारनं या मार्च महिन्यामध्ये नवीन EV धोरण जे आहे त्या EV धोरणामध्ये 100% वरून 15% कपात केलेली आहे इम्पोर्ट ड्युटीवरती. देशामध्ये 50 कोटी डॉलरची गुंतवणूक करून उत्पादन प्रकल्प जे कोणी सुरू करतील त्या कंपन्यांसाठी हे धोरण आणल्याचं सांगितलं जात होतं. या धोरणाद्वारे भारत सरकार या इलेक्ट्रॉनिक व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठीचं पूरक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करते. पण ही फॅक्ट आपल्याला नाकारून चालणार नाही की भारतामध्ये या ज्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, ज्याला आपण EV म्हणतो, यांची विक्री ही तुलनेने कमी आहे. सध्या देशातली ही EV बाजारपेठ फार छोटी आहे आणि या छोट्या बाजारपेठेमध्ये सुद्धा सगळ्यात मोठा हिस्सा हा टाटा मोटर्सकडे आहे. देशामध्ये 2023मध्ये विक्री झालेल्या मोटारी ज्या होत्या त्याच्यामध्ये 2% वाटा हा फक्त इलेक्ट्रिक व्हेकल्स आहे. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की बाजारपेठ ही अजून तितकी मोठी झालेली नाही आहे. सरकारने 2030 पर्यंत हे प्रमाण 30% नेण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तसं बघायला गेलं तर सरकारने ठेवलेलं हे उद्दिष्ट फार मोठं आहे. ते कसं पूर्ण करणार, तर आयात शुल्क जे आहे ते 100% 15% जे आणलेलं आहे तो त्याचाच एक भाग आहे. आता ही जी संधी आहे मोठी हातची जाऊ नये म्हणून टेस्लानं भारतातील ग्राहकांच्या दृष्टीने त्यांच्या कार्स महाग आहेत हे लक्षात आल्यानंतर स्वस्त कार मॅन्युफॅक्चरिंग करायला सुरुवात केलेली होती. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्नसुद्धा केलेले होते. मॉडेल 2 हा त्यांचा प्रकल्प जो आहे तो बेसिकली भारतातली बाजारपेठ डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी आणलेला आहे असं सुद्धा सांगितलं जातं. जगभर इलेक्ट्रिक मोटारींच्या मागणीमध्ये घट व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळं टेस्लानं त्यांचा भारतासंदर्भातला जो प्लॅन आहे याचा परत एकदा त्यांनी विचार करायला सुरुवात केलेली होती आणि नुकताच जे काही त्यांचे रिझल्ट समोर आलेले आहेत गेल्या क्वार्टरचे, त्याच्यानुसार टेस्लाचं गेल्या क्वार्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लॉस झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन कुठेही कारखाना उभं करून अजून तिथं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करणं त्यांनी टाळणार असल्याचं सांगितलेलं दिसून येते. जिथे आपल्या कंपन्या आहेत तिथेच आपल्याला अजून आपली प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढवता येते का याचा सुद्धा त्यांनी विचार केलेला दिसून येतोय आणि म्हणूनच भारतातली त्यांची गुंतवणूक लांबणीवर पडू शकते असा एक अंदाज आहे. इलेक्ट्रिक ज्या मोटर्स आहेत, गाड्या ज्या आहेत त्यांच्या निर्मितीमध्ये जगात एक नंबरला कोण आहे तर निर्विवादपणे टेस्ला आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांचं या एक नंबरचं जे त्यांचं स्थान आहे त्याला धक्के लागायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांना सगळ्यात मोठं आव्हान दिलेलं आहे ते म्हणजे चीनमधल्या BYD या कंपनीनं. त्यांची दोघांची तीव्र स्पर्धा सुरू आहे. यासोबतच मागणी घटलेली आहे आणि जगभरामध्ये जर का बघितलं, जर का जे विकसित देश आहेत ते विकसित देश सोडता अविकसित देश किंवा जे अल्पविकसित देश आहेत या देशांमध्ये धोरण जे म्हणतो आपण ते धोरण इलेक्ट्रिक व्हेकलसाठी पूरक नाही आहे. आपल्या इथं सुद्धा जर का आपण बघितलं तर या इलेक्ट्रिक व्हेकल इतर पेट्रोल डिझेलवरती चालणाऱ्या गाड्यांपेक्षा महाग आहेत आणि त्याची एकूण कॉस्ट जर का भरून यायची असेल, जो काही डिफरन्स आहे ती कॉस्ट जर का भरून यायची असेल तर 3 ते 5 वर्षापर्यंतचा कालावधी लागतो. त्याच्यानंतर त्या बॅटरी बदलण्यासाठीचा खर्चसुद्धा मोठा आहे. 5 वर्षानंतर जर का बॅटरी बदलायची असेल तर तोपर्यंत टेक्नॉलॉजीसुद्धा नव्याने कोणती तरी आलेली असेल, मग तिथे गुंतवणूक करायची किंवा नाही करायची अशी एक परिस्थिती कोणत्याही ग्राहकासमोर निर्माण झालेली सध्या दिसून येते. आता टेस्लावरती काय परिणाम झालेला आहे तर त्यांचा महसूल जो आहे तो 9 ते 10% घटलेला आहे. त्यांच्या एकूण प्रॉफिटमध्ये सुद्धा 50% अधिक घसरण झाल्याचं समोर आलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांचे कर्मचारी जे आहेत ते कर्मचारी कपात करायला सुरुवात केलेली आहे. BYD सोबतची त्यांची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमुळेच त्यांनी चीनकडे त्यांचा मोर्चा वळवला आहे. चीनमध्ये आपल्याला कशी कॅपॅसिटी बिल्डिंग करता येऊ शकते, चीनमधला अधिकाधिक ग्राहक कसा जोडता येऊ शकतो याच्यावरती त्यांनी फोकस केलेला आहे. अजून एक महत्त्वाची बाब जी आहे ज्याची फारशी चर्चा होत नाही ते म्हणजे त्यांचं मी आत्ता जसं सांगितलं गेल्या क्वार्टरमध्ये त्यांची जी काही आकडेवारी समोर आली त्याचीसुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणजे टेस्ला कंपनी इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणार असेल तर सरकारकडून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा पुरवल्या जातील. मग जर का त्यांची आकडेवारी अशाच पद्धतीने राहिली तर टेस्ला कंपनी कंटिन्यू करेल किंवा नाही हीही शंका फार मोठी आहे. गेल्या वर्षी जर का आपण बघितलं तर या टेस्ला कंपनीचं एकूण मूल्य जे होतं ते 1,20,000 कोटी डॉलर्स इतकं होतं आणि गेल्या वर्षभरामध्ये हे मूल्य 55,000 कोटी डॉलर्सवरती आलेलं आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा त्यांचं व्हॅल्युएशन कमी झालेलं दिसून येते. याच्या जोडीलाच या कंपनीचे शेअर्स जे आहेत ते सुद्धा 30% घसरल्याचं दिसून येते. आणि जे कोणी या क्षेत्रातले नामवंत आहेत म्हणजे शेअर मार्केटमधले जे नामवंत आहेत, वॉल स्ट्रीटवरचे जे नामवंत आहेत त्यांनी टेस्लाच्या शेअर संदर्भात आता सावधानतेचा इशारासुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ह्याच्यामुळं या कंपनीवरती परिणाम झाल्याचं अगदी स्पष्टपणे दिसून येते. भारतापुरतं जर का बोलायचं म्हटलं किंवा जगभरातले जे विकसितच्या पलीकडे जाऊन अविकसित, अल्पविकसित जे देश आहेत या देशांमधलं इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भातलं आकर्षणसुद्धा आता कमी होत चाललेलं आहे. इतर गाड्यांच्या तुलनेमध्ये याची कॉस्ट जास्त आहे. याला जोडूनच या गाड्या एका चार्जमध्ये फार कमी अंतर कापतात. त्याचे स्टँडर्ड्स आहेत, एवढ्या एवढ्या स्पीडनी जर का चालवली तरच ही गाडी इतकं किलोमीटर चालेल, त्याच्यापेक्षा जास्त वेगाने चालवली तर ती कमी गाडी अंतर कापते. म्हणून सुद्धा ग्राहक आता पसंती परत एकदा पेट्रोल डिझेलच्या गाड्यांना दिसून येत आहेत. आता प्रश्न असा आहे की मग भारताचा दौरा रद्द करून चीनला का गेले? तर बघा, चीनमध्ये इतर जगाशी तुलना करता परिस्थिती वेगळी आहे. जगातील सर्वाधिक इलेक्ट्रिक मोटारींचा निर्माता आणि वापरकर्ता कोण आहे आजच्या दिवशी? तर चीन आहे. चीनमध्येच BYD company 1 नंबरला आहे आणि त्यांनी काय केले तर ज्या जर्मन किंवा अमेरिकन कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात टेन्शन दिलेलं आहे, कारण की चीनच्या ज्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत किंवा त्यांचे ते एकूण जे काही उत्पादन सुरू आहे ते फारच कमी किमतीमध्ये, चीपेस्ट कार्स जर का म्हणलं तरीसुद्धा चालेल आणि ह्याच्यामुळं जर्मन आणि अमेरिकन कंपन्या ज्या आहेत त्यांना टेन्शन आलेलं दिसून येते. अशा वेळेस चीनची बाजारपेठ हातची जाऊ नये याच्यासाठी मस्क यांचा दौरा फार महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीनेच त्यांनी भारताचा दौरा रद्द केलेला आहे आणि चीनला अचानक जाणं पसंत केलेलं आपल्याला दिसून येते आणि त्यांनी आजच्या दिवशी तरी भारताच्या ऐवजी चीनला प्राधान्य दिल्याचं आपल्याला दिसतंय. का तर बाजारपेठ फार मोठी आहे आणि टेस्ला अजून भारतामध्ये आलेलं नाही आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.